नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरे तर अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. वयवाढी संदर्भातला हा माझा कदाचित शेवटचा व्हिडिओ असेल, तुम्हाला माहिती देण्याचा हा शेवटचा व्हिडिओ असेल. ज्या विद्यार्थ्यांचं वय 1988, 1989, 1990, 1991 आणि 1992 या 5 वर्षामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं वय आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी वेळात वेळ देऊन हा व्हिडिओ सगळ्यांनी व्यवस्थित पाहायचा आहे. खूप महत्वाची माहिती वयवाढी संदर्भातली थेट डीजी ऑफिस मधून आलेली माझ्यापर्यंतची अपडेट आहे आत्ताची सगळ्याची सगळ्यात मोठी माहिती. मित्रांनो, 1988, 1989 आणि 1990, बारीक लक्ष द्या बरं का आता मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगणार या ठिकाणी. मी काय एवढा परेशान झालो, कारण का एवढे कॉल केले तुम्ही कालपासून, रात्री 2:30 वाजेपर्यंत कॉल रिसिव्ह केलेले आहेत मित्रांनो. मी एवढे कॉल केलेले आहेत तुम्ही आणि एवढे SMS केलेले आहेत की काही प्रत्येकाचे रिप्लाय शक्य होत नाही आणि प्रत्येक व्यक्तीला रिप्लाय देणं शक्य होत नाही. मिनिटाला कॉल येतोय आणि लक्षात 5 मिनिटाला, 5 मिनिटं जास्त होतात कॉल यायला आणि प्रत्येकाचा प्रश्न येतो, सर मी 91चा बसेल का, मी 92चा आहे बसेल का? प्रत्येकाला शक्य होत नाही त्याचं उत्तर देणं. म्हणून सांगतो हा व्हिडिओ नीट बघा. याच्यानंतर तुम्हाला मला कॉल करायची गरज नाही, मलाच नाही कोणालाच करू नका. भेटली वयवाढ तुमचं भाग्य, तुमचं नशीब, नाही भेटली विषय संपला. पण कोणालाच कॉल नाही करायचा, कोणाला विचारायचं पण नाही, कारण का जे काही जे आज मी सगळं खरं सत्य परिस्थिती मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी. ओके, पहिलं आंदोलन केलं होतं आम्ही पहिलं आंदोलन, फर्स्ट टाइम आंदोलन केलं होतं ते म्हणजे हे पहिलं आंदोलन झालं. तुम्ही पाहू शकता हे पहिलं आंदोलनातले फोटो आहेत. हे पहिलं आंदोलन केलं तर मुकुल भाऊ आम्ही होतो आझाद मैदानावर. दुसरं आंदोलन ज्यावेळेस केलं आम्ही ते नागपूरला ज्यावेळेस विधिमंडळाचं अधिवेशन होतं ते दुसरं आंदोलन. हे बघा, स्वतः मुकुल भाऊने पोरं बोलवले होते, हे आंदोलन झालं. हे दुसरं आंदोलन झालं का जे नागपूर या ठिकाणी झालं. त्यानंतर तिसरं आंदोलन आम्ही केलं. स्वतः मी 5 दिवस पुण्यामध्ये होतो, लक्षामध्ये, स्वतः 5 दिवस पुण्यात. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, हे तिसरं आंदोलन झालं. हे आंदोलन तिसरं होतं. त्याच्यानंतर पुण्यात त्यानंतर परत चौथं आंदोलन केलं आणि ते जे चौथं आंदोलन केलं ते हे पाहू शकता तुम्ही, आझाद मैदानावर ते चौथं आंदोलन होतं. असे 4 आंदोलन हे फक्त आंदोलन होते. याच्यानंतर असे कितीतरी मंत्र्यांपर्यंत, कितीतरी आमदार खासदार सगळ्यांपर्यंत पोहोचले आणि सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी पोहोचत होते. पोहोचत असताना सगळ्या विद्यार्थ्यांना वाटत होतं की आपल्याला वयवाढ भेटेल, वयवाढ भेटेल आणि त्या ठिकाणी वयवाढ भेटली मित्रांनो 2022-23, 2022-23च्या विद्यार्थ्यांना. आता प्रॉब्लेम झाला का मी तुम्हाला सांगतो. भरपूर क्लासेस आहे, भरपूर मोठमोठाले शिक्षक आहेत, भरपूर लोक आहेत. काय होतं, जो तो उठतो काहीतरी मोगा मनाने काहीतरी टापा हाणतो आणि मग ते मुलं सगळे डिस्टर्ब होतात आणि तो त्रास आपल्याला होतो, कारण आपण प्रत्यक्ष त्या आंदोलनात होतो. तुम्हाला एक फायनली मी सांगतो आता, 1989 आणि 90 या विद्यार्थ्यांना 2022-23 याचा अर्थ काय आहे बऱ्याच जणांना समजलंच नाही.
बरेच जण म्हणताय का त्यांनी सांगितलं का 22-23 ला वय संपलं, त्यांना भेटणार आहे आणि 24, अरे बाबा 24-25 ला असं त्यांनी ते बरेच जण म्हणतात त्यांनी 24-25 चा उल्लेख केला असताना मग असं म्हणतात. 24-25 चा उल्लेख कशाला करतील तिथं? त्यांना द्यायचं नसतं नंतर ते उल्लेख कशाला करतील तिथं ना? आणि नियम काय सांगतोय तुमचा ना, नियम काय सांगतोय? आणि सगळ्यात महत्वाचं, मी 91-92 वाल्यांना काय, हे पण माझे विद्यार्थी आहेत आणि हे पण माझेच विद्यार्थी आहेत. आणि सगळ्यात वाईट मला 1988 वाल्यांचं वाटतंय का त्या बिचाऱ्यांना वयवाढ भेटत नाही. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर पुढे मी सगळा व्हिडिओ व्यवस्थित ऐका, सगळं क्लिअर सांगतो तुम्हाला, सगळं समजेल, त्याशिवाय कळणार नाही. लगेच फोन नका करू, करूच नका आता वयवाढ संदर्भात, कारण की याच्या तुम्ही सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहेत तुमच्या. आता राहिला प्रश्न 1991 आणि 92 चे ह्या 2 वर्षाचे कॅन्डिडेट स्वतः सुदाम खरात, आमचा फार जुना विद्यार्थी आहे सुदाम खरात, स्वतः आझाद मैदानामध्ये नेतृत्व करतोय त्या आंदोलनाचं. आज स्वतः सुदाम खरात सकाळी कार्यालयात गेला डीजे ऑफिसच्या. मला सुदाम खरातने सांगितलं की सर म्हणला मी स्वतः इथे आहे, मी स्वतः बोललोय, त्यांनी मला अख्खा GR स्पष्ट सांगितलाय, सगळ्या गोष्टी सांगितल्यात. म्हणला सर सगळ्या गोष्टी सांगितल्याय, 91 आणि 92 ला वयवाढ भेटत नाही सर, कशीच भेटत नाही डायरेक्ट म्हणला. पहा बरं, मी नाही सांगितले, त्यांनी सांगितले कशीच भेटत नाही. तर मी त्याला एवढं सांगितलं, म्हणलं बाळा जर अशी आतापर्यंत कोणती एक्झाम झाली का, का ज्या एक्झाम मध्ये मोठ्या भावाला परीक्षा देता आली पण छोट्या भावाला परीक्षा देता आली नाही, अशी एक्झाम झाली का? नाही झाली. म्हणजे मोठ्या भावाने जर परीक्षा दिली तर छोटा भाऊ परीक्षा देऊ शकतो. म्हणजे जर 89 आणि 90 वाला परीक्षा देऊ शकतोय तर 91 आणि 92 वाल्याला परीक्षा देता यायला पाहिजे. हे झालं आपलं म्हणणं बरोबरीनं, बरोबर. पण त्याला डायरेक्ट सचिवाने सांगितलं का कशीच भेटत नाही, काहीच केल्याने भेटत नाही. आणि जर भेटायची असेल तर तुमचं काम फक्त एकच माणूस करू शकतो, ते म्हणजे माननीय देवेंद्रजी फडणवीस सीएम. आणि तुम्हाला जर सीएम ला भेटायचं असेल तर तुम्हाला 50 आणि 60 लोकांनी काहीच होणार नाही. आज रोजी सारे 20 लोक राहिले तिथं. 4-5 आंदोलनं केले आम्ही, तुम्ही पाहिलं असेल, 4-5 आंदोलनं केली, प्रत्येक आंदोलनाला क्राऊड नव्हता म्हणून आम्हाला बी 2 वर्ष लागले होते त्या विद्यार्थ्यांसाठी, मी लढत होतो त्या. आणि आता सगळ्यात मी तुम्हाला आजच सांगतो, 91 92 मी सांगतो, मी स्वतः तुमच्यासाठी येतो, 500 पोरं जमा करा, चला मोजून 500 पोरं जमा करा. 500 पोरं जमा केली तुम्हाला कोणची गरज पण नाही, तिथला कोणता पण नेता येईल आणि तुमचं नेतृत्व करीन लगेच, पण कधी करील गर्दी असेल त्यावेळेस. आणि 91 आणि 92 ची जी मुलं आहेत हे 88 89 90 वाल्या मुलांपेक्षा 91 आणि 92 च्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे, तरी तुम्ही येऊ शकत नाही. मी 4 दिवस व्हिडिओ सांगत होतो का तिथं जा बाबा, गर्दी नाही तर काहीच नाही. जर तुमच्या आंदोलनाला 25 लोक तुम्हाला प्रोटेक्शन 30 पोलीस आहे, कसे उचलून घालते ना गाडीत तुम्हाला. आलं लक्षामध्ये? हा विषय राहतो. आता राहिला प्रश्न 1990 आणि 89 आणि 90 सेफ आहे, कारण का आज मला स्वतः खरातनी सगळं सांगितले. 91 आणि 92 ला भेटत नाही असल्याचं म्हणणे, पण त्यांनी अजून एक सांगितले, सर अजूनही एक संधी तुम्हाला आहे फक्त 5 ते 6 दिवसात. तुम्हाला आजच सांगतो मी, कदाचित SRPFच्या एक गट किंवा दोन गटाला 45 जागा असतील आणि एखाद्या गटाला मला वाटतं काहीतरी कमी जागा आहेत भरपूर. आलं लक्षामध्ये? भरपूर कमी जागा आहे SRPFला पण, म्हणजे ज्या आहेत त्यातल्या काही जागा काही ठिकाणी जास्त गेल्या, काही ठिकाणी कमी गेल्या. स्वतः खरातनी आज त्या ठिकाणी सगळी भरती प्रक्रियेची प्रक्रिया चालू पाहिलं, तिथं त्या ठिकाणी कारागृहाचे पण लोक आले होते सह्या घ्यायला काहीतरी, जे कारागृह भरती होणार आहे ते डायरेक्ट म्हणले भरतीची जाहिरात 5-6 दिवसातही पडू शकते म्हणले, आगामी ह्या येणाऱ्या 10 दिवसात भरतीची जाहिरात पडू शकते म्हणे ते येणाऱ्या 10 दिवसामध्ये, कारण का सगळी प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली. आणि जर 91 आणि 92 ला जर वयवाढ भेटत नसेल, आता रात्री तसंच माझा सत्यजित इंगळे म्हणून माझा एक विद्यार्थी आहे, आपल्या इथलाच वैजापूर आपलं जामखेड कर्जत शेवगावचा आहे, त्यांनी सांगितलं का सर सगळ्यांनाच वयवाढ भेटती, 89, 90, 91, 92 सरसकट अख्ख्यांना भेटती. मी त्याचं पण म्हणणं ऐकून घेतलं. म्हणजे काय होतं माहिती का, म्हणजे मला कधी कधी असं वाटतं मी उगाच त्या आंदोलनाला गेलो होतो, मी गेलो होतो, माझा बोध काय होता का बाबा जेवढे विद्यार्थी सगळ्यांना भेटावा, मी तर काय भरती करत नाही, मला लक्ष्मी, आणि मला भरती करायची म्हणलं तर मी आत्ताची देऊ शकतो भरती, येणारी पुढची देऊ शकतो, मागच्या दोन्ही दिल्या असत्या, मला सगळीकच संधी भेटली असते त्याच्यामध्ये, माझं वय बाद नाही झालं. पण आता प्रॉब्लेम झाला काय, 91 आणि 92 जे विद्यार्थी आहेत, 91 आणि 92 ह्या विद्यार्थ्यांवर थोडी तांगटी तलवार आली. 88 वाल्यांचं थोडंसं मला त्या बिचारांचं खरंच खूप अवघड वाटतं, त्यांना एक संधी मिळायला पाहिजे होती, पण ह्या GR नुसार 88 वाल्यांचं फार अवघड आहे. आलं लक्षामध्ये? हा, मग आता राहिले 91 आणि 92. हे 91 आणि 92 विद्यार्थी ना यांना कदाचित संधी मिळेल किंवा नाही मिळणार, हे आता ज्यावेळेस प्रत्यक्षात फॉर्म सुरू होतील, जाहिरात सुरू होईल, त्यावेळेसच प्रत्यक्ष कळन ते परफेक्ट नक्की तुम्हाला संधी भेटते का नाही, हे त्यावेळेस एकदम क्लिअर कळणार आहे. लक्षात ठेवा, त्यावेळेस एकदम क्लिअर कळणार आहे ते. पण प्रॉब्लेम असा आहे, जाहिरात येऊ शकते 10-15, 10-12 दिवसात, आपली जाहिरात 7 ते 8 दिवसात किंवा 10-12 दिवसात जाहिरात येऊ शकते आता असं वाटतंय, वातावरण जे काय आहे युद्ध पातळीवर चालले त्याच्यानुसार. आणि अजूनही सांगतो, 91 92 वाल्या विद्यार्थ्यांना जर वाटत असेल का आपल्याला संधी मिळत नाही, खरातनी डायरेक्टली मला सांगितलं की 91 92 संधी भेटत नाही. माझा अजूनही तुम्हाला पाठिंबा आहे, तुम्ही आजही 500 मुलं जॉईन करा, 500 ते 1000 मुलं जॉईन करा, आझाद मैदान करा की इकडं जा पुढं जा, CM साहेब तुमचं काम करू शकतात, CM शिवाय तुमचं कोणीच काम करू शकत नाही. आणि एक वाक्य तुम्हाला आजच सांगतो, तुम्ही किती आंदोलन करा, तुम्हाला एक वाक्य फिक्स असणार ठरलेलं पोलिसांचं, का तुम्ही कोणालाही भेटायची बोला पण CM ला नाही भेटू शकत. म्हणजे तुम्ही कोणाला भेटा पण CM ला नाही भेटता येणार, राष्ट्रपतीला भेटायचं असेल भेटू पण CM ला नाही भेटता येणार. विषय काय होतो माहिती का, म्हणजे माझा सांगण्याचा उद्देश असा नाही, वेगळा उद्देश आहे थोडासा, का बाबा तिथे CM साहेबांना मुंबईत जर ते असतील तर त्यांचं एक ना एक मिनिटाचं प्लॅनिंग असतं, एक ना एक मिनिटाचं नियोजन असतं, एक ना एक मिनिटाचं कार्यक्रमांचं नियोजन असतं, त्यामुळे तिथे त्यांना भेटणं शक्य होत नाही. आता ते नागपूरला येते, मुकुल भाऊ मला बोलले की मी भेटतो त्यांना 5-10 मिनिटं, त्यांची मागणी देतो, परंतु ती मागणी देण्यासाठी तुम्हाला आंदोलन करणं गरजेचं आहे, तर मग क्राऊड गरजेचं आहे. तेवढा क्राऊड आला का तिथं? तेवढा क्राऊड आलाच नाही, त्याला काय करणार आहे?
माझं म्हणणं काय आहे, हारदे सरांचं 88 89 90 91 92, मी तर म्हणतो 87 द्या सगळ्या. माझं काय दुखतंय का? तुम्ही माझे विद्यार्थी का? मला पळायचं का? मला ग्राउंड करायचं का? मला अभ्यास करायचा आहे? बऱ्याच जणांना वाटतं का सर म्हणले यांनाच द्या. अरे यांना द्या, हे काय माझे दुश्मन आहे का? याच्यात तर माझे एक उलट माय काही लय जवळचे विद्यार्थी, माझे मित्र याच्यामध्ये गुंतलेले आहेत. याच्यामध्ये सगळ्यांना भेटावं अशी आपली विनंती आहे. आपलं असं नाही का यालाच भेटावं त्याला, कोणाला भेटू द्या, फक्त भेटणं गरजेचं. पण आता या दोन बंधूंना भेटले, यांनी फार संघर्ष केला होता. आता राहिला प्रश्न 91 आणि 92 एक सांगतो. ज्याचा जन्म 1 जानेवारी, ज्याची जन्मतारीख 1 जानेवारी 1991 ते 30 मार्च 1991 ह्या दरम्यान आहे, ह्या पोराला भेटायला पाहिजे होती ह्या 3 महिन्याचा, 1, 2 आणि 3 जानेवारी 91, फेब्रुवारी 91, मार्च 91. कारण का ह्या तिन्ही वर्षाच्या पोरांना मागच्या भरती संधी भेटलेली नाही. 1 एप्रिल 91 पासून पुढे जे आहेत, 1 एप्रिल 91 पासून पुढे जे आहेत त्यांनी मागच्या भरतीमध्ये संधी घेतली. खरं का खोटं? 1 एप्रिल 91 पासून म्हणजे तुमची कोणतीच भरती मिस नाही झालेली बाळांनो. तुम्ही जे वयवाढीसाठी लढतायत ना 91 आणि हे 92, तुमची म्हणजे 1 एप्रिल 91च्या पुढचे तुमची कोणतीच भरती मिस नाही झाली आतापर्यंत. कोरोनामुळं नाही, कशामुळेच नाही, सगळ्या भरत्या दिल्या तुम्ही आतापर्यंत. 18,000ची दिली, 15,000ची, 17,000ची पण दिलेली. फक्त प्रॉब्लेम काय आहे, 89 आणि 90 ज्यांचं वय आहे त्यांना पाठीमागची भरती देता आली नाही. 89, 90 आणि 91चे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असे 3 महिनेवाले, म्हणजे हे 12 दुणे 24 आणि ते 3 27 महिन्याचे जे पोरं आहेत त्यांना मागची भरती देता आली नाही. ती वयवाढ खऱ्या अर्थाने त्यांच्यासाठीच होती, ती जी मागणी होती त्यांच्यासाठी होती. आम्ही ज्यावेळेस आंदोलन करतो त्यावेळेस ते 23-24 होतं, कारण ती भरती 22ची होती. मग आम्ही 25चं कसं काय वयवाढ मागू? का जे वर्षच उजाडलं नाही, 2025 उजाडलंच नव्हतं, त्याची वयवाढ कशी मागणार ना? ओके, कळलंय आता मी काय सांगितलंय ते? त्याच्यामुळे तुम्हाला आता मी फायनली सांगतोय, 91 आणि 92 वयवाढ भेटेलच ना भेटेल तो सरकारचा प्रश्न आहे. हारदे सर, मुकुल, आम्ही सरकार नाही, आम्ही तुमच्यासाठी नेतृत्व उभं केलं, तुमच्यापर्यंत पोहोचलो, तुमच्यापर्यंत सगळ्या विद्यार्थ्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला आणि भेटलो. त्याचंच उदाहरण म्हणजे 89-90ला भेटले. आता काही हुशार विद्यार्थी सांगतात सर 89-90ला नाही, 91-92ला. अरे तुम्हाला कळतं का याचा अर्थ? ज्या विद्यार्थ्यांचं वय 22-23ला संपले, 22-23ला 91-92चं वय संपलं का? त्यांनी तर 24ची भरती दिली, 91-92 वाल्यांनी 24ची पण भरती दिली ना त्यांनी. त्याचं कसं 23ची दिली, म्हणजे ती 22 23ची पण दिली, मग 17,000 आणि 18,000 दोन्ही दिल्यात. त्याचं वय संपलं का त्या 22-23ला? 22-23ला वय कोणाचं संपलं होतं? 22-23ला म्हणजे आता जी 17,000 पदाची भरती झाली त्या भरतीमध्ये फक्त 89 आणि 90 वाल्यांना फॉर्म भरता नाही आला, आणि ह्या 91च्या पहिले 3 महिने. कळतं की मी काय सांगतोय? त्याच्यामुळे सर्वांना आता कळकळीची हात जोडून विनंती आहे, जे काय आहे ते क्लिअर सांगितले तुम्हाला. मला खरातनी सगळं सांगितलंय का वयवाढ भेटणार नाही म्हणून सर, पण माझी वैयक्तिक अशी अपेक्षा आहे का बाबा नो, जर तुम्हाला 89 आणि 1990ला जर सॉफ्टवेअर चालते, 91 92ला बंद होते आणि परत 93 94ला चालू होते, तर असं माझ्या मते मला एकच फक्त आशा आहे आता का हे जर अशी पद्धत लागू झाली नाही, म्हणजे इथं ह्या 2 वर्षाला सॉफ्टवेअर चालणार तुमचं, म्हणजे त्यांनी जर 89 सिलेक्ट केली, 89च्या पुढचे सगळे घ्यायचे, तर 91 92 पण बसू शकतात त्याच्यामध्ये. हा माझं वैयक्तिक आहे बरं का, मी कोणचं ऐकू नाही सांगत. आणि मग असं सॉफ्टवेअर असं करेल का, 89 90 घ्या, 91 92 घेऊ नका, 93 94 पासून पुढे परत घ्या. म्हणजे हा एक फक्त चान्स आहे, याच्यातून जर काही झालं तर होऊ शकतं वयवाढ, अन्यथा नाही. आणि आता तुम्हाला सांगतो, मी सगळी माहिती तुम्हाला डिटेल्स दिलेली आहे वयवाढी संदर्भात, त्याच्यामुळे आता प्लीज कृपा करून 88 89 90 91 92 पाचही वर्षाच्या विद्यार्थ्यांना माझ्या हात जोडून विनंती आहे, प्लीज कृपा करून आता काय अडचण असेल तर फक्त कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, कॉल SMS करू नका. इतका परेशान म्हणजे वैतागून गेलो मी कालपासून मित्रांनो. हा कॉल अटेम्प्ट करायला काही माझा आवाज पण घसा बसलाय, एक काहीतरी मर्यादा असते ना, मी एक माणूस आहे, बरं ते जाऊ द्या, प्रश्न त्याचा नाही. तुमचे प्रश्न जर वेगवेगळे असतील तर मी उत्तर द्यायला तयार, तरी पण मी जवळजवळ 90% सगळ्यांचे कॉल अटेम्प्ट करतो. प्रश्न जर वेगळे असतील तर मी उत्तर देऊ शकतो. कॉमन क्वेश्चन, फोन आला, हॅलो सर 25/8/91 बसन का हो? लगेच दुसरं, हॅलो सर 25/10/91 बसन का हो? मग आता त्या प्रत्येकाला काय बोलणार ना, अशी गंमत, त्याच्यामुळे लोड नाही घेऊ. ही एक तुम्हाला मेथड जर लागू झाली तर आहे, म्हणजे 1988 वाल्या मुलाची बिचारीची गडबड झालेली आहे, 1989 आणि 90 वाला बसलाय, म्हणजे काय आहे, 1988 बसत नाही, 1989 आणि 90 वाला बसतोय, 91 आणि 92 वाला बसत नाही, असा प्रॉब्लेम आहे. आता तुम्हाला काय वाटतं माहिती आहे का, हारदे सर माहिती नाही, त्यामुळे हारदे सर तुम्हाला वयवाढ देणार आहे, हारदे सर आम्हाला वयवाढ, हारदे सर सही करणार त्या GR वरती. अरे हारदे सर तुमच्यासारखाच बाळांनो, तुम्हाला मदत करतो मी, सोशल मीडियाच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून पसरवण्याचं काम करतो, विद्यार्थ्यांपर्यंत जाण्याचं काम करतो. अजूनही सांगतो मी तुम्हाला, 500 पोरं जमा करा 91 92, 500 पेक्षा जास्त. मी स्वतः आंदोलन तुमच्यासोबत, मुकुलला पण बोलू, भारत मी मुकुलला नागपूर विमानाने पाठवतो मी त्याला वाटलंच तर, पण 500 प्लस पोरं जॉईन करा. मग सांगा मला, सर आमचे 500 मुलं झाले, तुम्हाला आमच्यासाठी यावं लागेल, लगेच येतो उद्या, आणि पाहिजे त्या मंत्र्याची भेट घेऊ आपण, 500 मुलं जाऊन जॉईन करा. अहो तुम्ही बोलता फक्त, इकडे कमेंट हान तिकडे कमेंट हान, हार्दिक मास्तरला कॉल करू करू बेजार कर, आणि तुम्ही स्वतः तिथे येता का कधी? आता मला ठाण्याहून एकाचा फोन आला होता, म्हणलं सर 92 मी बसन का? म्हणलं बाळा 3 दिवस झाले पोरं मुंबईत आंदोलन करतो, गेला का? म्हणलं मला माहितीच नाही सर, पाऊस चालू आहे सगळीकडे. ह्या गोष्टीत सकाळी सुद्धा स्वतः याच्या ऑफिसला होता, कळलं ना? त्याच्यामुळे ठीक आहे, आता कोणी वयवाढी संदर्भात डोकं लावायचं नाही. ज्यावेळेस फॉर्म भर सुटतील त्यावेळेस बघता येईल, अभ्यास करा, ग्राउंड करा, बसलं 91 92 वाल्याला भेटली संधी तर बिंदास तयारी करा, नडा लढा आणि घडा. लक्षमध्ये जर नाही भेटली संधी तर पर्याय नाही, त्याला कोणीच काही करू शकत नाही, आपण काही करू शकत नाही. आता तुमच्या हातात काहीच नाही. जर 91 बघा, पहिली 2 91 92 ला संधी भेटणारच नाही असं नाही, दुतर्फा आहे थोडंसं, 2 टप्पे, भेटेल का नाही भेटेल, भेटेल का नाही भेटेल सॉफ्टवेअर. आता काही काही महाशय रात्री मला एक बम भेटला, म्हणलं याचा अर्थ असा होतो ज्यांचं वय 22-23 ला संपलंय फक्त त्यांच्यासाठीच वय वाढेल.
24-25चं त्यांनी लिहिलंच नाही, म्हणजे यांचा काही संबंध नाही. अरे संबंध नाही, नाही जर संबंध असता तर लिहिलं असतं त्याच्यामध्ये. संबंधाचा नाहीचा विषय म्हणजे काहींना त्या लाईनचा अर्थच कळत नाही, त्या मिनिंगचा अर्थच समजत नाही काहींना. असं काही नाही, लक्षात ठेवा. फायनली सांगतो आता, याच्यानंतर मी वयवाढी संदर्भात एकही शब्द काढणार नाही, ना काही बोलणार आहे ना काही सांगणार आहे. तुम्ही तुमची तयारी करा. 10-15 दिवसामध्ये जाहिरात पडण्याची दाट शक्यता आहे. ज्याप्रमाणे मंत्रालयामध्ये काम चालू आहे त्याच्यानुसार असं वाटतं की जाहिरात लवकर येऊ शकते. त्याच्यामुळे तुमच्या पद्धतीने तुम्ही काम करा. आलं लक्षामध्ये? बाकी काही लोड घेऊ नका. 88 वाल्यांचा अवघड झाले, फक्त मला या बिचाऱ्यांची थोडी वाईट वाटते, कारण का यांनी 91-92 वाल्यांचं काय विषय, कारण त्यांनी ऑलरेडी मागच्या दोन्ही भरत्या दिलेल्या आहेत. फक्त 88 वाल्यांनी पहिली नाही, आता पहिली भरतीत त्यांना काही संधीच भेटली नव्हती. 89 आणि 90ला वयवाढ भेटली तर त्यांना बी पाठीमागची भरती नव्हती भेटली. 88 वाल्यांना भेटायला हवी होती, परंतु आता पर्याय नाही. राहुल पाखरे आमचा 88चा मेंबर आहे, खूप मला कॉल वगैरे केले बिचाऱ्यांनी, काही पर्याय नाही. तर मी त्याला काय बोलू शकत नाही कोणालाच, मी काय माझ्या हातात नाही वयवाढ द्यायचं. मागणी करताना केली होती एक विशेष संधी द्यावी. सरळ सरळ होतं, जे परिपत्रक 31 मार्च 2024 ला संपत होतं, सॉरी 31 मार्च 23 ला, त्याचं म्हणलं होतं मी 31 मार्च 24 करा, सगळ्यांना सरसकट संधी भेटली असती मागच्याच भरतीत, पण केलं नाही त्यांनी, सांगितलं नाही, संपलं नाही. आणि आता त्यांनी सचिवाने डायरेक्ट सांगितलंय का म्हणले आता भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आलेली, तुम्हाला काही करायचं असेल तर फक्त एकच माणूस करू शकतो, सीएम साहेब करू शकतात. सीएम साहेबांकडे जायचं म्हणून तुम्हाला क्राऊड लय मोठा लागेल, तेव्हा ते तुमच्याकडे लक्ष देऊ शकतात. कमीत कमी 500 प्लस लोक बघतील, 500,000. आणि तुमच्या 500,000 ज्यावेळेस लोक येतील त्यावेळेस तुमच्या कोणताही लोकप्रतिनिधी तुमचं नेतृत्व करू शकतो. पण पब्लिक नसलं कोणीच तुमचं नेतृत्व करीत नाही. स्वतः मी हे केलेले आलं नाही, तुम्ही पाहू शकता. हे बघा, एकटा तिथं याच्यामध्ये बसलेले बघा पुण्यामध्ये, पहा हे फोटो, हे पुण्यातले फोटो आहेत. स्वतः बसले तिथं, 5 दिवस त्या स्मशानभूमीमध्ये आंदोलन केलं, कुणी लक्ष नाही दिलं, काहीच नाही केलं. नंतर कळलं की मुंबईशिवाय पर्याय नाही, म्हणून मुंबईला आझाद मैदानाला गेलो होतो आम्ही. अलग लक्षमध्ये चालते, त्याच्यामुळे लोड घेऊ नका. होईल वयवाढ, सर्वांना वयवाढ भेटावी ही माझी नक्कीच सदिच्छा आहे. आणि 91-92 वाले तुम्हाला पण शुभेच्छा, जर भेटलं तर चांगलंच आहे. म्हणजे आता तुमचा नेतृत्व करणारा जो प्रतिनिधी होता त्यांनीच मला सांगितलं की सर डायरेक्टली मला सांगितलं का भेटत नाही. हे काय मी माझ्या मनात नाही सांगत, सुदामशी बोललोय, सुदामने सांगितलं मला का सर भेटत नाही, मी डायरेक्टली सचिवाशी बोललोय. आता याच्यात काही जण सांगतील, काही महाशय खूप छान आहेत, त्यांना लय समजतं GRचा अर्थ, ते मला ज्ञान शिकवतील. मला कोणीच काही सांगू नका आता, फक्त आता वाट बघा, जाहिरात आली, ज्याला भेटेल त्यांनी त्या संधीचं सोनं करा, ज्याला नाही भेटणार त्याच्या काही पर्याय नाही. ओके, ठीक आहे, थांबते मित्रांनो, थांबू आपण, परत भेटू पुढच्या नवीन व्हिडिओ नवीन माहितीमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.